C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. आपण बघितलं की मंगळागौर म्हटलं की महिलांचा उत्साह हा भरभरून असतो. असाच हा मंगळागौरचा कार्यक्रम पल्लवीताई गाडगीळ यांच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. तसेच या कार्यक्रमामध्ये विविध ठिकाणाहून त्या महिला आल्या होत्या आणि या महिलांनी नक्की या कार्यक्रमामध्ये कसा या कार्यक्रमाचा आनंद मनमुराद लुटलेला आहे याविषयीची अधिक माहिती घेऊ. भारतीय जनता पार्टी कोथरूड मध्य विधानसभा मतदारसंघाच्या उपाध्यक्षा पल्लवीताई समीर गाडगीळ यांच्या पुढाकारानं सार्वजनिक मंगळागौर कार्यक्रमाचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. पल्लवीताई समीर गाडगीळ या पल्लवी क्रिएशन्स चेअरमन, पुणे जिल्हा महिला आघाडी, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ उपाध्यक्ष, नीता केअर फाउंडेशन संचालक, ideal international school Phaltan director म्हणून कार्यरत आहेत. त्याच माध्यमातून सार्वजनिक मंगळागौर कार्यक्रमाचं भव्य आयोजन आनंदनगर हॉल व बॅडमिंटन हॉल येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला परिसरातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. महिलांच्या हर्षोल्लासाचा, पारंपरिक खेळ, गाण्यांचा आणि भक्तिभावाचा संगम असलेल्या या मंगळागौर सोहळ्यात फुगड्या, झिम्मा, गाणी, खेळ तसेच पारंपरिक साज शृंगाराचा मनमोहक कार्यक्रम रंगला. सहभागी महिलांसाठी खास सन्मान आणि बक्षिसांचेही वितरण करण्यात आलं. संपूर्ण वातावरणात पारंपरिकतेचा आणि आनंदाचा उत्सवमूर्ती जल्लोष अनुभवायला मिळाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या मातोश्री व वहिनी तसेच सरोज राजेश पांडे, बीजेपीचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या सर्वांच्या हस्ते महिलांचा सन्मान तसेच महिलांना बक्षिसं देण्यात आली. ज्यांनी या सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं, या मंगळागौरचं आयोजन केलं, त्या म्हणजेच पल्लवीताई गाडगीळ या आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेतो. ताई, काय सांगाल, इतकं सुंदर असं कार्यक्रमाचं आयोजन केलंय, सर्व महिला एकत्रित होत्या, काय सांगाल कार्यक्रमाविषयी?
अ, सर्वात अ, मोठी गोष्ट तर सांगायची की आई इथे आल्या आणि आईने कालच मला फोनवर सांगितलं की माझी तब्येत बरी नाही आहे, पण तरी मी पाच मिनिटं तुला येईल तुझ्या कार्यक्रमासाठी. तो आशीर्वाद माझ्यासाठी खूप मोठा आहे. वहिनी आल्या, सरोजनी आल्या आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी इथे उपस्थित राहून सगळ्यांनी मला इतका सपोर्ट केला आहे. आणि आपली संस्कृती मंगळागौर हे आज मी बघून मला खरंच असं वाटत होतं की किती महिला एन्जॉय करतात आहे. तर आज पण खूप आनंद झाला आणि सर्वांचे खूप आभार व्यक्त करते. प्रत्येक माझ्या महिला, माझ्या मैत्रिणी आणि नयनताई त्याचा खूप महत्त्वाचा रोल आहे माझ्या आयुष्यामध्ये, त्या नेहमीच सगळं नियोजन करतात. तर आणि माझी आई आणि सासूबाई पण इथे आहे, त्यांचे पण आशीर्वाद खूप, आणि असंच आशीर्वाद देत राहा, असंच मी काम करत राहील.
किती खूप साऱ्या महिला इथं होत्या, साधारण किती महिला होत्या आणि प्रत्येक महिलेला आपण एक गिफ्ट दिलं विशेष, काय सांगाल याविषयी?
अ, प्रत्येक महिलांचं एक असतं की त्यांना काहीतरी आपण जाताना तीनशे साडेतीनशे महिला आल्या होत्या, म्हणजे पूर्ण प्रभागातल्या आणि वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातल्या पण होत्या. माझ्या खूप अ, वेगळ्या प्रोफेशनच्या मैत्रिणी पण आहे. तर सर्वांना गिफ्ट द्यायचं एक अ, आपले चंदू सराफ त्यांचं आणि माझं कनेक्शन खूप ज- जवळचं आहे. राहुल सर त्यांचे खूप आभार व्यक्त करतो, ते मागे उभे आहेत.
आणि त्यांनी सांगितलं की ताई, आम्ही आमच्या चंदू सराफकडनं काहीतरी स्पॉन्सर करायचं आणि त्यांच्यामुळे सगळ्या महिलांना खूप छान गिफ्ट मिळालं आणि सगळे खूप आनंदाने एन्जॉय केलं प्रोग्राम.
पल्लवीताई गाडगीळ यांचा जो काही मंगळागौरचा कार्यक्रम झाला, या कार्यक्रमामध्ये मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या आई देखील आलेल्या होत्या आणि यांना असा हा कार्यक्रम कसा वाटलाय ते आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय.
यांना उसवेळी
काय सांगाल आई, तुम्ही आज या कार्यक्रमामध्ये आला होतात, काय सांगाल पल्लवीताईंनी हा जो कार्यक्रम अरेंज केला कसा वाटला तुम्हाला?
खूप छान झाला, महिलांना तर आनंदच झाला आणि असाच ठेवत जा, शंभर टक्के सगळ्यांना आनंद झाला आणि असाच कार्यक्रम ठेवत जा, नक्की निवडून येशील, तिकीट मिळेल.
होय. तुम्ही पल्लवीताईंबरोबर नेहमीच असता, काय सांगाल त्यांच्या स्वभावाविषयी?
हो, मग स्वभाव आता काय बोलायचे ते मला आई म्हणतात, मी त्यांना मुलगी मानते.
अच्छा, मग एकंदरीत तुम्ही ह्या ज्या काही फुगड्या वगैरे खेळल्या, तुम्हाला तुमचे दिवस असं आठवले का किंवा काय?
खूप खूप बरं. आता हे पाय गेले त्यामुळे ना मी खेळले असते आता, नाहीतर पाय आता पाय काही काम नाही देत, नाहीतर मी पण खेळले असते फुगडे.
अच्छा, मुरली अण्णांच्या वहिनी देखील इथे आहेत, आपण त्यांच्याकडून पण जाणून घेतोय. काय सांगाल, तुम्ही या कार्यक्रमामध्ये होतात, हा कार्यक्रम सर्वजण एन्जॉय करत होते, तुम्ही सर्व एन्जॉय करत होता, काय सांगाल?
खूप छान वाटला हा कार्यक्रम बघताना आणि पहिले सगळे दिवस आठवले. मी हे सगळे कार्यक्रम खेळलेले आहे, त्यामुळं मला वाटत होतं खेळावं, पण आता नाही जमणार मला खेळायला. पण पल्लवीचं पल्लवीचं काम खूप छान आहे.
पहिल्या आणि आताच्या कार्यक्रमात बदल झाला जरा.
ती सगळ्यांशी हसून खेळून असते आणि तिला खूप खूप शुभेच्छा तिच्या वाटचालीसाठी.
नक्कीच. सरोज वहिनी पांडे या देखील आता आपल्या सोबत आहेत. काय सांगाल वहिनी, आपण या कार्यक्रमात आला होतात, खूप एन्जॉय करताना दिसले आपण.
हो, खूप एन्जॉय केलं आणि पल्लवीचं नेहमी काम चांगलं असतं आणि ते एकदम क्रिएटिव्ह आहे, तशी फॅशन डिझायनर पण आहे आणि तिचं काम चांगलं आहे, खूप छान वाटलं.
नक्कीच.
आणि तिला तिच्या पुढच्या प्रवासासाठी आणि तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो.
मी आज मंगळागौरचा कार्यक्रम पल्लवीने पल्लवीताईंनी ठेवला आहे आणि तो इतका सुंदर झाला आहे की त्याचं वर्णन करणं तर शब्दात कमीच आहे आणि हे पुढच्या स- पिढीला खूप प्रेरणा देणार देणारा आहे आणि असेच प्रोग्राम ती करत राहो आणि तिचा ज्या वाटचाली राजकारणात जी वाटचाल ती करणार आहे पुढे भविष्यात, तिला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तिने असंच प्रगती करो आणि तिला एक छान चांगलं पद मिळो हीच अपेक्षा.
मंजुषा भाटेताईंनी हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट असा संपन्न केलेला आहे, त्या आता आपल्या सोबत आहेत. ताई, काय सांगाल, गेली कित्येक वर्ष आपण मंगळागौरचे कार्यक्रम घेतोय आणि पल्लवीताईंच्या इथे देखील हा कार्यक्रम आज आपण घेतलाय, काय सांगाल?
कार्यक्रम करायला मुळात आम्हाला खूप आवडतं आणि अशा ठिकाणी कार्यक्रम केलात की बाकीच्या बायकांना म्हणजे इतर ज्या महिला असतात त्यांना पण हे खेळ माहिती होतात, खेळायला मिळतात. कारण सगळ्यांना खेळही माहिती नसतात किंवा गाणी माहिती नसतात, त्यामुळे अशा खेळांचं आयोजन केलं की सगळ्यांना खेळ, गाणी सगळंच माहिती होतं.
आपली परंपरा याच्यातून तुम्ही दाखवली, त्यातल्या काही खेळांची नावं आम्हाला सांगा.
ह्याच्यामध्ये मुख्य करून किस बाय किस, दिंड मोडग पोरी, झिम्मा, वेगवेगळ्या प्रकारच्या फुगड्या, गोफ, त्याच्यानंतर दहीवडा किंवा सुपारी असे बरेच जवळजवळ याच्यामध्ये सत्तर ते ऐंशी खेळ आहेत. पण वेळेअभावी इथे आपण एक वीस पंचवीसच खेळ आत्ता दाखवू शकलो. पण बरेच खेळ आहेत, तामतवली आहे किंवा माझ्या आईचं पत्र म्हणजे आई मी मी येऊ का वगैरे असे बरेच खेळ याच्यामध्ये आहेत.
पल्लवीताईंविषयी काय सांगाल? कसं वा- एकंदरीत आता तुम्ही त्यांच्या सोबत राहिलात, काय वाटतं त्यांच्याविषयी?
पल्लवीताई खूप काम करत आहेत या भागामध्ये आणि आमची अशा वेगवेगळ्या कार्यक्रमात नेहमीच ओळख होते, त्यामुळे त्यांच्याबरोबर कार्यक्रम करताना किंवा वेगवेगळे असे जे सामाजिक सामूहिक सामाजिक काम असतं त्यावेळेला त्या भेटतात, त्यामुळे त्यांचा उत्साह बघून आपल्यालाही त्यांच्याबरोबर काम करण्याची इच्छा होते.
नमस्कार, मी अनघा आनंद देवधर. मी पल्लवीची मैत्रीण. थोडे दिवसच झाले ओळखून, पण तिचा मनमिळाऊ स्वभाव बघून तिच्याबरोबर काहीतरी करावं म्हणून मी जॉईन झाले. आजपर्यंत मी कुठल्याही ग्रुपमध्ये नव्हते, पण पल्लवीताईंचा स्वभाव बघून आणि त्यांचं कार्य बघून मला त्यांच्याबरोबर कार्य करायची इच्छा आहे.
नमस्कार, मी अनुराधा राजहंस. आज पल्लवीताई गाडगीळ यांनी इथे मंगळागौरीच्या खेळाचा कार्यक्रम आयोजित केला होता. सगळ्या मैत्रिणींनी याचा खूप खूप आनंद घेतला. त्यात तिने छान छान बक्षिसं दिलेली आहेत, त्यामुळे हा कार्यक्रम आजचा खूपच छान झाला. पल्लवीचा मला आणखीन एक गुण इतका आवडतो की ती सगळ्यांशी खूप छान बोलते. जे कोणत्याही वयोमानातली मैत्रीण असू दे, सगळ्या तिच्या मैत्रिणीच आहेत आणि लोकांसाठी, समाजासाठी तिचं काम हे असंच चालू राहू देत. तिला राजकीय तिच्या काय ह्याच्यासाठी प्रवेश करते ती, तर राजकारणात तिला भरपूर यश मिळू देत. यशाची शिखरं तिने अशीच गाठत राहू देत, ही आमची परमेश्वराकडे प्रार्थना आहे. आणि ज्याला आनंद देण्याचं काम जे करतात ना, त्यांच्यासाठी परमेश्वर सुद्धा प्रार्थना करत असतो. धन्यवाद पल्लवी, तुला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी मीनाक्षी कुलकर्णी. पल्लवी माझी खूप जुनी मैत्रीण आहे. तीस वर्ष आम्ही आम्ही दोघी मैत्रिणी आहोत आणि तिची मुलं, माझी मुलं सगळे एकत्र वाढलेले आहेत. आमची ती फॅमिली फ्रेंड आहे. तिचं इथे ब्युटिक आहे आणि ती समाजासाठी खूप छान छान काम करते. तिच्या सगळ्या पुढच्या आयु तिच्या पुढच्या सगळ्या वाटचालीला आमच्या खूप खूप आमच्याकडून सगळ्यांकडून तिला खूप खूप शुभेच्छा.
आज मंगळागौरी म्हणजे पल्लवीताई गाडगीळ यांचा उत्साह आणि ह्यांचं कार्य खूप सुंदर असतं सगळ्या गोष्टींनी आणि महिलांना तर प्रोत्साहन असतंच, पण आम्हाला वाटतं आम्ही पहिल्यांदा आल्यासारखं वाटतं की असं वाटत नाही की आम्ही पहिल्याच वेळ आलेले आहे, कुठं भाग घेतलेला आहे. पण मी नऊवारी पहिल्यांदाच नेसलेले आहे, पण त्यांनीच खूप कौतुक केलं माझं सगळ्या गोष्टींनी. म्हणजे त्यांचा आभार म्हणायचे की आम्हाला बोलवल्याबद्दल. आणि
खूप सुंदर त्यांचे कार्यक्रम, उपक्रम छान असतात सगळ्या गोष्टींनी. आणि धन्यवाद पल्लवीताई खूप खूप. आणि मला आनंद आनंद गगनात नाही मावत.
पल्लवी गाडगीळ आनंदनगरला तिचं पल्लवी क्रिएशन आहे आणि तिच्या त्या शिवणाच्या ओळखीमुळे माझी तिची ओळख झाली. पण नंतर ती माझ्याशी खूप मैत्री आणि अतूट मैत्रीमध्ये राहिली आणि तिला समाजसेवेची अतिशय आवड आहे आणि तिची अशी समाजसेवा पुढे चांगली होत राहावी हीच माझी सदिच्छा आहे.
पाटकर. मी गेले चाळीस वर्ष गोव्यात होते. हे आठ वर्ष मी पुण्यात आले. पुण्यात आल्यापासून तुमच्यासारखा छानसा परिवार मला मिळाला आणि आज तरी पल्लवीताईंमुळे आम्ही छान फुगड्यांचा आनंद घेतला. पल्लवीताईंची ओळख म्हणजे त्यांचे बाबा आमच्या गाण्याच्या बागेमध्ये गाणी म्हणायला येतात आणि त्यापासून आमची ओळख झाली. तिचं कार्य, तिचा हसरा चेहरा हे बघून अगदी फार आनंद वाटतो आणि तिच्या ह्या पुढच्या कार्याला आम्हा सर्व मैत्रिणींकडून तिला खूप खूप शुभेच्छा. तिच्या मनोकामना सगळ्या पूर्ण होऊ देत ही ईश्वरचरणी प्रार्थना.
कार्यक्रम खूप छान झाला. पल्लवीताईंनी खूप छान अरेंज केला आणि सगळ्यांना आम्हाला बोलवून आणि दरवेळेस आमचं ठाकरे उद्यान इथे प्रत्येक कार्यक्रमांना त्या हजर असतात आणि त्यामुळे आमची खूप छान ओळख झाली आहे त्यांच्याशी. सोन्याची सांज त्याला चांदीचं खोड, सोन्याचं सांज आणि चांदीचं खोड, राजूरावांचा संसार आहे अमृताहूनही गोड.
बाळा भरपूर मोठी हो, तुझे पाय जमिनीवरच असतील, पण आज मी ते पल्लवी ताईंमध्ये बघितलं. एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला, पण ते इतक्या हसून खेळून सगळ्यांबरोबर मनमिळाऊपणाने राहतात, यातच भरपूर आनंद आहे. ताई, तुम्हाला तुमच्या राजकीय आणि प्रत्येक समाजकीय वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा ताई.
आम्हा दोघींची फुगडी पहा, पहा तर पहा नाही तर उठून जा, आम्हाला खेळायला जागा तरी द्या, जागा तरी द्या, आम्हाला खेळायला जागा तरी द्या, जागा तरी द्या. पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी जाऊ दे माझ्या शेताला, मा शेताला माझ्या शेताला, नाव सांगीन माझ्या बापाला, माझ्या बापाला, माझ्या बापाला, पाणी जाऊ दे माझ्या भाताला, माझ्या शेताला, माझ्या शेताला, पाणी लाट ग पाणी लाट ग पाणी लाट ग पाणी लाट, पाणी लाट ग पाणी लाट ग पाणी लाट ग पाणी लाट. आला मा गाई त्याला पाणी, पाजून त्याला चारा, सईबाईचा कोंबडा आला माझ्या दारी.
फुलपाखरू आमचं छान उडे छान उडे, पावसाने झालं हिरवं हिरवं रान हिरवं हिरवं रान. फुलपाखराची फुगडी दिसते छान दिसते छान. अडवलं आला होता दीर माझा मग बाई अडवलं, पाणी अडवलं शान शिंपूर मग बाई पिकवलं, पाणी अडवलं रान शिंपूर मग. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा, पाठीवरती जीन मखमली पायी रुपेरी तोडा. टप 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 टप. फुलपाखरू आमचं छान उडे छान उडे, पावसाने झालं हिरवं हिरवं रान हिरवं हिरवं रान. फुलपाखराची फुगडी दिसते छान दिसते छान. ग घेतली ग शेला पांघरून बसली ग बसली ग, कुंकन गालात हसली ग हसली ग, कुंकन गालात हसली ग हसली ग. फू बाई फू साजणी फू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, कृष्ण गुजरी हरी गुजरी, कुंडीवरचा हार माझा सात पदरी. काय सांगू माय काय सांगू माय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय. काग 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 माझी पैठणी नेसलीस काग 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 काग, माझ्या बांगड्या घातल्यास काग. मोड पोरी तुम्ही हात करा लांब दोरी, दिंडा खाली कोण उभी, माय माऊली ती ग उभी. मोड्या दोरी दिंड मोड पोरी, दिंडाची लांब दोरी, दिंडा खाली कोण उभी, माय माऊली ती ग उभी. पुण्या वाटेला गेली संग दादा, पुण्या दिशेला गेली संग दादा. दिंड मोडग पोरी दिंडाची लांब दोरी, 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 दिंड मोडग पोरी दिंडाची लांब दोरी.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, तू बाई साजणी तू, कैलाच्या झाडाखाली महादेव तू, कृष्ण गुजरी हरी गुजरी, कुंडीवरचा हार माझा सात पदरी, काय सांगू माय काय सांगू माय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय, काग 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 माझा सगळा घेतलास काग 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 काग. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, फू बाई फू साजणी फू, बेलाच्या झाडाखाली महादेव तू, कृष्ण गुजरी हरी गुजरी, कुंडीवरचा हार माझा सात पदरी, कुंडीवरचा हार माझा सात पदरी, काग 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 माझ्या पटल्या घेतल्यास काग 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 काग, माझी पैठणी नेसलीस काग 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 काग. मग काय कमी आहेत का हो आम्हाला घरात? आता बाहेरची कामं ओसरीत झाली, मग आमचा मोर्चा माझघराकडे आला. कंटाळा आला काम करून. तेवढ्यात आम्हाला दिसली घरातली लाटणी. अहो पोळ्या बिळ्या सकाळीच झालेल्या आहेत, त्यामुळे आता लाटणं घेतलं आणि म्हटलं चला लाटण्याचा ताल धरून खेळ सुरू करूया. आता ही सगळी कामं करायची आहेत, तर घरातलं थोडस स्वयंपाक पाणी घरातली कामं झाली की या बायका दुपारच्या वेळेला ही अशी कामं करत असत. अशाच तर अशाच गुजरणी आलेल्या आहेत. अहो कापूस पिंजून घ्यायचा बरं का, चला कापूस पिंजून घेऊया. तुम्ही किकीच पांडे की की किकीच पांडे की की सागर मासा सुई आल्या ग बाई गुजरणी, कापूस घ्या हो पिंजून, कापूस आमचा सरकीचा, बाजार भरलाय मोत्यांचा, वाक्या घालू हत्रीच्या, किकीच पांडे की की किकीच पांडे की की. दाखवा हतीच्या गोवाला कोकण दाखवा, बघून माहेरला जाते हे नाखवा, हतीच्या.
घोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो हैया हो हैया हो. कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, कोकण दाखवा. हो मी माहेरला जाते हो नाखवा, हो तिच्या घोवाला कोकण दाखवा. हो मी माहेरला जाते हो ना. सासूचे कपडे खुसू खुसू, सासऱ्यांचे कपडे खुसू खुसू, ह्यांचे कपडे दबा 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 दबा. नंदेचे खुसू खुसू, मुलांचे कपडे दबा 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 दबा. जावेचे कपडे खुसू खुसू, दिरांचे कपडे खुसू खुसू, स्वतःचे कपडे याला या कशाच्या, याला या कशाच्या, याला या कशाच्या, याला या ज्वारीच्या, याला या ज्वारीच्या, याला या कशाच्या, याला या कशाच्या, याला या बाजरीच्या, याला या बाजरीच्या, याला या कशाच्या, याला या कशाच्या, याला या साडीच्या, याला या साडीच्या, याला या कशाच्या, याला या कशाच्या, याला या गव्हाच्या, याला या गव्हाच्या, याला या कशाच्या, याला या कशाच्या, याला या मक्याच्या, याला या मक्याच्या.
आठवड केलं पडवीतल्या कोपऱ्यात लपवून ठेवलं, आठवड केलं गठुड केलं, पडवीतल्या कोपऱ्यात लपवून ठेवलं. काय करू बाय, कुणीतरी नेलं, सासूने सुनेला बडवलं बडवलं, सासूने सुनेला बडवलं बडवलं, सासूने सुनेला बडवलं बडवलं, सासूने सुनेला बडवलं बडवलं, सासूने सुनेला.
पायाखाली बंदिरडा किती ग बाई घाणेरडा घाणेरडा. शिक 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 शिक.